प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
हॅलो, हॅलो.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे, ती वाईट साईड बोलती.
लोकप्रतिनिधी करीत असेल,
साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
ती ती भाडोत्री भाडोत्री प्रकारातलं ते आणि जेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही. या भंडाऱ्याला हद्दपार करा, वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा.
आता या हा हा
आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन बघा.
हे बस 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 तेव्हा त्याच्यात आता या ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काहीच संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहे. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की